आधार कार्ड काढणे, पॅन कार्ड काढणे, मतदान कार्ड काढणे यासारख्या सर्व ऑनलाईन प्रणालीचे काम करण्यासाठी आता एक चांगला पर्याय पुढे आलेला आहे. तसेच सर्व प्रकारचे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी देखील आता ऑन नांदेड ऑनलाईन हबचे या शॉपचे उद्घाटन झालेले आहे. नांदेडमधील कला कला मंदिर भागातील टी व्ही एस शोरूमच्या जवळ मिलगेटच्या बाजूला या नांदेड ऑनलाईन हबचे उद्घाटन झालेले आहे. नांदेडचे माजी नगरसेवक मिलिंद देशमुख यांच्या हस्ते ऑनलाईन हबचे उद्घाटन झाले. या उद्घाटन प्रसंगी नांदेड ऑनलाईन हबचे संस्थापक अमर हनुमंते, संगीता डक पाटील, प्रीतपाल सिंग शाहू, सोनू खालसा, अजय हनुमंते, संतोष भोसले यासह इत्यादी मान्यवरांची उपस्थिती होती. दिवसभरामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांनी येऊन या ऑनलाईन हबला भेट दिलेली आहे.
या ठिकाणी आमच्या नांदेड ऑनलाईन हब फ्रँचायझी मॉडेलचे अ, दुसऱ्या शाखेचे उद- उद्घाटन आज साजरा उद्घाटन सोहळा आज सादर झाला आमचा. या ठिकाणी जेवढे काही प्रमुख पाहुणे आले होते त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो आणि जे काही अ, आम्ही इथे सर्व्हिसेस देणार आहोत त्यामध्ये Aadhaar, PAN, mobile number, mail I D, Aadhaar, PAN, ऑनलाईनच्या जेवढ्या काही सर्व्हिसेस असतील, जसं की सु- सेतू सुविधा, पैसे काढणे, भरणे, गावातील लोकांना, अ, गावकरी लोकांना जे काही समजा त्यांचा वेळ वाया जात होता आणि पुन्हा त्यांना जे एक्स्ट्रा चार्जेस लागत होते, त्यासाठी आम्ही एक अ, अशी संकल्पना तयार केली आहे नांदेड ऑनलाईन हबबद्दल. त्यामध्ये आम्ही टोटल सर्व्हिसेस आणि गव्हर्नमेंटचे जेवढे चार्जेस असतील तेवढेच आम्ही आमच्या या ठिकाणी आमच्या ग्राहक सेवा केंद्रावर घेत आहोत. आम्ही काही दिवसामध्ये आमच्या नांदेड ऑनलाईन हबचे एक सॉफ्टवेअर आणणार आहोत, ज्या ज्या सॉफ्टवेअर जे सॉफ्टवेअर आपल्याला प्ले स्टोअरला पण अवेलेबल होईल लवकरात लवकरच. त्यामध्ये तुम्ही फक्त एक रिक्वेस्ट टाकायचं काम आहे. त्या- जे काही काम करायचं असेल तुम्हाला, उदाहरणार्थ तुम्हाला पॅन कार्ड काढायचे, आधार कार्ड काढायचे, त्यासाठी आमचं जे काही एजंट असेल, प्रतिनिधी आमच्या शाखेचा, तो स्वतः तुमच्या घरी येऊन तुमचं जे काही काम असेल ते तुमचं कंप्लीट करून देईल. त्यानंतर आमचे अं, जे काही ऍप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये जे काही गव्हर्नमेंटचे चार्जेस असतील बस तेवढेही चार्जेस असतील, त्याच्या व्यतिरिक्त काही चार्जेस नसतील. आणि आमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक अ, राज्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये सगळीकडे आमच्या शाखा काही दिवसात ओपन होणार आहेत. जसं की आपण ग्राउंड लेवलला विचार करू की बा मुंबई, पुणे या ठिकाणी अ, या ठिकाणी फ्रँचायझी आपल्या नांदेडमध्ये, परभणी, जे काही लोकलचे असतील, गावं असतील, जिल्हे असतील त्यामध्ये येतात. तर त्या त्याचा विचार करून आम्ही नांदेड ऑनलाईन हबची ब्रँच काही दिवसात पुणे आणि मुंबई या दोन ठिकाणी ओपनिंग करणार आहोत.